सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या. हे गाणं गाडीच्या सीटावर बसून भाकर खाताना सोबत नाही साहेब, ते गाणं शेतकऱ्यावरच परफेक्ट बसतं.
सुकलेल्या भाकरीला.
नाद असा करायचा की गाव म्हटलं पाहिजे पोरांनी नादात वाद केला पण नादच पूर्ण झाला.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बालाजी भोसले, साईनाथ ॲग्रो इंडस्ट्रीज कोपरगाव म्हणजे Savil या कंपनीचा पूर्णा प्रतिनिधी म्हणून अ, या ठिकाणी काम बघतोय पूर्णेमध्ये. तर आपण आज अ, बरबडी या गावामध्ये हळदीचा प्लॉट पाहण्यासाठी या ठिकाणी व्हिजिटसाठी आलेला आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून अ, माहिती घेऊ की आतापर्यंत शेतीला किंवा ह्या हळद पिकाला आपण काय काय दिलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट कसे अ, त्यांना मिळालेत. तर नमस्कार, राम राम मामा, आपलं नाव पूर्ण सांगा.
वैजनाथ नारायणराव शिंदे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
अ, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदतीस छप्पन शहाण्णव सत्याऐंशी.
ठीक आहे. अ, आतापर्यंत तुम्हाला ह्या हळदीला जे जे प्रोडक्ट Savil कंपनीचे तुम्ही दिलेले आहेत, बरोबर आहे?
बरोबर.
आपले या ठिकाणी पूर्णेचे श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी पूर्णा यांचे दुकानदार सुद्धा आपल्याला, विक्रेते सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. अ, मामा, तुम्ही सुरुवातीला ह्या हळदीला काय दिलेलं आहे नेमकं? म्हणजे ऑलफर्ट हे किती बॅग दिल्या तुम्ही?
हा, अं, एकच हे दिलेलं आहे.
एकच बॅग दिलेली आहे पूर्ण ह्या हळदीच्या प्लॉटला एक बॅग दिली.
एकच बॅग दिली. पूर्ण
बर, ठीक आहे. तुम्हाला काय दुसऱ्यांदा काय दिलं तुम्हाला?
दुसऱ्यांदा हे दिलं.
हे काय आहे? हे का, हे झिंक आणि हे फेरस, हे किती वेळेस दिलं?
हे एक वेळेस दिलं.
एकच वेळेस दिलं.
एक वेळेस दिलं.
ठीक आहे. त्यानंतर
त्यानंतर ही कॅन दिली.
ही कॅन. बरं, मॅसिफर्ड हे मायक्रो न्यूटन आहेत जे की उत्तम प्रकारे आपल्या पिकाचं पिकाला उपलब्ध होतात आणि याचे रिझल्ट खूप छान आहेत. याच्यासोबत एक लिटर आपल्याला मोफत बूस्टर येते, जे की याला जास्तीत जास्त आपल्या पिकापर्यंत लागू होण्याचं काम हे बूस्टर करू शकते. त्यानंतर आपण कुठलं वापरलं?
त्याच्यानंतर हे वापरलं.
त्याच्यानंतर ही सेवन स्टार किट आहे. सांगायचं एकच उद्देश की जे जे प्रोडक्ट ह्या Savil कंपनीचे मामांनी वापरलेले आहेत त्यांचे आज प्लॉट तुम्ही तुमच्या समोर आहे कसा आहे. याच्यामध्ये सहा सात प्रकारचे जीवाणू येतात, जे की एन पी के आहे, सल्फरचे आहेत, झिंकचे आहेत, मायकोरायझा आहे. त्या पिकाला एकूण संपूर्ण पोषण आहार कसा मिळेल या दृष्टिकोनातून ह्या किटमध्ये या Savil कंपनीच्या सर्व प्रोडक्ट उपलब्ध करून दिलेले आहेत, सर्व जीवाणू उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे सुंदर रिझल्ट ह्या सेवन स्टार किटचे आपल्याला मिळतील.
त्यानंतर हा जे प्रोडक्ट आहे हा कॅल्फट नावाचा आहे. आपल्याला हा कॅल्फट स्प्रे मध्ये पण घेता येतो, ड्रीप मध्ये पण देता येतो. हा सेकंडरी आहे, याच्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर योग्य प्रमाणामध्ये या ठिकाणी दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला सेकंडरीचा सहसा डोस आपण सुरुवातीला टाकतो, पण परत सेकंडरीचा डोस टाकता येत नाही हळद हळद या पिकाला. त्यामुळे या कंपनीनं आमच्या हा सा कॅल्फट नावाचा हा सेकंडरीचा एक प्रोडक्ट पूर्णा तालुक्यामध्ये श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी या ठिकाणी savil कंपनीचे सर्व प्रोडक्ट उपलब्ध आहेत.
अतिउत्तम काढलेला आहे.
आपले दुकानदार या ठिकाणी आहेत. तर तुम्हाला व्हिजिट करते वेळेस, शेतामध्ये जाते वेळेस तुम्ही बघता शेताचे, शेतकऱ्याला भेटी देता.
बघतोच ना, भेटी देतो.
बरं, आपल्या savil कंपनीच्या प्रोडक्टचे आणि इतर तुम्ही अगोदर कुठले प्रोडक्ट वापरत होता त्याच्यामध्ये ह्या साविलच्या कंपनीच्या प्रोडक्टमध्ये काही फरक आहे का?
फरक आहे ना, भरपूर फरक आहे.
भरपूर दाखवत आहे. बरं, शेतकरी समाधान वाटते?
एक तर रेट, शेतकरी समाधान आहे आणि विशेष म्हणजे रेटच्या बाबतीत जरी घेतलं तर दुसऱ्या कंपनीच्या अदर कंपन्यापेक्षा आपल्या सॉईल कंपनीचा रेट डिफरन्स हा ब- बराच कमी आहे.
बराच कमी आहे. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याला परवडेल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल या दृष्टिकोनातून साविलचे प्रोडक्ट आहेत. तर तुम्हाला आता शेतकऱ्याचे रिस्पॉन्स काय मिळतात हे साविलचे प्रोडक्ट दिल्याच्या नंतर?
रिस्पॉन्स चांगला आहे शेतकऱ्याचा, कारण अगोदर मामाने जो खतं वापरले किंवा गेल्या वर्षीच्या तुलनेत, गेल्या वर्षी पण माझ्याकडेच ट्रीटमेंट होती यांची आणि यावर्षी पण होते, पण यावर्षी सुरुवातीलाच आपण savil कंपनीचं काम घेतल्यामुळं मामाला बेसल डोसमध्ये लिंबोळी दहा सव्वीस सव्वीस, पोटॅश आणि आपला ऑलफर्ट हे अगोदर आपण दिलेलं आहे मामाला बेसल डोसमध्ये.
शेतकरी समाधानी हा हा ऑल पर बेसल डोस मध्ये.
त्याच्यानंतर मामाला पुन्हा आपण उगवण शक्ती झाल्याच्या नंतर एक पस्तीस ते चाळीस दिवसाच्या मध्ये झिंक आणि फेरस याची ड्रिचिंग आपण दिलेली आहे.
हा फेरस बर, ड्रीप मधून का ड्रिचिंग केली?
नाही नाही ड्रिचिंग केली त्यावेळेस म्हणजे ड्रीप वगैरे काही नव्हतं ना.
बर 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 बरं, त्या झिंकचे फेरसचे रिझल्ट डोळ्यानं दिसायसारखे?
एकदम सुंदर आहेत, जसे रिस्पीड आणि वनिता यांच्यापेक्षा पण जबरदस्त आहेत.
हा, जबरदस्त. म्हणजे प्रोडक्ट मध्ये कुठल्याही प्रकारची हे नाहीये, एकदम सुंदर रिझल्ट कंपनीचे प्रोडक्ट वापरले. सुरुवातीपासून वापरले?
सुरुवातीपासून.
दुसऱ्या कंपनीचे कोण्या कोण्याच कंपनीचे वापरलेले नाही दुसऱ्या, फक्त याच.
नाही नाही ह्याच कंपनी नाही, कोण्याच कंपनी.
बरं, तुम्हाला कुणी सांगितले की हे प्रोडक्ट वापरायचे?
भोसले साहेबांनी.
म्हणजे आपले दुकानदार श्रीकृष्ण ॲग्रो एजन्सी पूर्णा यांचे राजकुमारजी भोसले यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळाली?
पूर्ण त्याच्याकडून माहिती मिळाली, तुमचा पत्ता त्याने दिला, मग तुमच्याकडून विचारलं.
हा, नंतर मी विजिट दिली तुम्हाला माझ्या माझ्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला प्लॉट. बरं, आत्ताच्या कंडिशननुसार तुमच्या पिकाला तुम्हाला काय वाटतंय, कसं पीक वाटायला तुम्हाला?
आताच्या कंडिशनला चांगलं पीक वाटायला, पहिल्या नव्हतं एवढं.
एवढं नव्हतं.
पानाची सुद्धा रुंदी वाढली आणि खाली पेंद्याला याला सुद्धा भरपूर अं, त्याचा फायदा झाला आहे कंपनीचा.
हा, पेंदा तुम्हाला काय वाटतंय? दरवर्षी तुम्ही हळद पीक घेता,
दरवर्षी असा रिझल्ट येतच नाही, ह्या वर्षी रिझल्ट आलेला आहे यावर्षी.
म्हणजे तुम्हाला दरवर्षीचा अनुभव आहे हळदीचा, मग ह्या वर्षी तुम्हाला गेल्या वर्षीचा काही फरक दा जाणवत आहे?
आहे आहे. नाही नाही, फरक भरपूर दाखल आहे यावर्षी.
भरपूर दाखिला. आता पेंदा जर आपण बघितलं म्हणलो तर पेंदा म्हणजे एकदम असा टप्पू झालेला आहे आणि व्यवस्थित फुटव्याची सुद्धा ही फुटव्याची सुद्धा वाढ ही व्यवस्थित आपल्याला दिसते. अगदीच हे झालेली, म्हणजे लहान वगैरे फुटवा नाही. शेतकरी बंधूंनो, साविल या कंपनीचं मी काम करतो या पूर्णा तालुक्यामध्ये. जर कुठल्याही गावचे शेतकरी पूर्णा तालुक्यामधले असतील, त्यांना काय कुठल्या अडचणी असतील तर मी या स्क्रीनवर नंबर देतोय, त्या नंबरला फोन करा. मी कधीही तुमच्यासाठी बांधावर येऊन शेतकऱ्याच्या शेतामध्ये येऊन आपण मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित आणि कमीत कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल या दृष्टिकोनापासून दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न कर प्रयत्न करणार आहोत आणि इथून सुद्धा प्रयत्न करीत राहू. धन्यवाद.